नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आज आपण बोलणार आहोत 31 डिसेंबरला केंद्र सरकार घेणार असलेला निर्णय, जो ठरवणार आहे कापसाचे भाव 10,000कडे जाणार की हमी भावाजवळच अडकून राहणार. मित्रांनो, सध्या कापसाचे बाजारभाव पाहिले तर 6,800 ते 7,200 रुपये दरम्यानच कापूस विकला जातो आहे. CCI म्हणजेच कापूस महामंडळाकडे गुणवत्तापूर्ण पहिल्या वेचणीचा कापूस लागतो. पीक पेरा नोंदणी असलेले शेतकरी कापूस देऊ शकतात. आज बाजारात जवळपास 1.5 ते 2 लाख गाठींची आवक आहे. CCI खरेदी करत असल्यामुळे भावाला थोडाफार आधार आहे, पण तो खरा आधार म्हणता येणार नाही, कारण हमी भावाच्या तुलनेत आजही कापूस 700 ते 800 रुपये कमी भावाने विकला जातो आहे. यामध्ये शेतकरी अक्षरशः भरडला जातो आहे. शेतकऱ्यांनी सध्या काय करायचे आहे ते आपण पाहूयात. ज्यांची पीक पेरा नोंदणी आहे त्यांनी CCIला प्राधान्य द्यावे. ज्यांची नोंदणी नाही त्यांनी बाजारात विक्री केली तरी काही हरकत नाही, पण जिथे शक्य असेल तिथे CCIचाच पर्याय निवडा, कारण बाजारापेक्षा थोडा बरा भाव तिथे मिळतो आहे. 31 डिसेंबरचा निर्णय इतका महत्त्वाचा का आहे ते पाहूयात. मित्रांनो, आता आपण येतो खऱ्या मुद्द्यावर. केंद्र सरकारने याआधी कापसावरील आयात शुल्क 31 सप्टेंबरपर्यंत रद्द केले होते. नंतर व्यापाऱ्यांच्या दबावामुळे ही मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढवली होती. त्यामुळे काय झालं, आयात खुली झाली, परदेशातून मोठ्या प्रमाणात कापूस भारतात आला, देशांतर्गत बाजारभावावर प्रचंड दबाव आला आणि भाव वाढलेच नाहीत. निर्णय जर पॉझिटिव्ह झाला तर काय होईल? जर केंद्र सरकारने 31 डिसेंबरनंतर आयात शुल्क 11% किंवा त्याहून जास्त लावले तर परदेशी कापूस भारतात येणं महाग होईल, व्यापाऱ्यांना आयात परवडणार नाही, भारतीय बाजारात भाव वाढू शकतो, शेतकऱ्यांच्या हमीभावाच्या पुढेही दर मिळू शकतो आणि कापूस 9,000 ते 10,000कडे वाटचाल करू शकतो. निर्णय जर निगेटिव्ह झाला तर जर सरकारने आयात शुल्काची सूट मार्च किंवा एप्रिलपर्यंत वाढवली तर आयात सुरूच राहील, बाजारावर दबाव कायम राहील, कापसाचे भाव वाढणार नाहीत, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होईल. एकीकडे विद्यापीठ 30 ते 35 क्विंटल उत्पादन सांगतात आणि दुसरीकडे CCI फक्त 21 ते 22 क्विंटलच खरेदी करते. हा विरोधाभास सरकारला मान्य आहे का? आणि लोकप्रतिनिधी हा मुद्दा संसदेत का मांडत नाहीत? आमची एकच मागणी आहे, 31 डिसेंबरनंतर आयात शुल्क 11% पेक्षा जास्त लावा, परदेशी कापूस रोखा आणि भारतीय शेतकऱ्याला न्याय मिळू द्या. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.